मनोज जरांगे पाटलांच्या मोर्चाची धास्ती मुंबईतील गणेश मंडळांनी घेतली आहे. ऐन गणेशोत्सवामध्ये जरांगेंचा मोर्चा मुंबईमध्ये धडकणार आहे आणि त्यामुळे या मोर्चावर तोडगा काढण्याची मागणी गणेश मंडळांकडून करण्यात आलेली आहे. बघूया.
आता आम्ही 29ला मुंबईला चाललोत ना, त्यांच्या पक्षाचे ओबीसी तिकडे त्यांचे कानं भरलेत वाटतं मराठीच्या विरोधात दंगल करा म्हणून.
आता 29ला मुंबईत जाऊन मुंबईची जाळपोळ करायची आहे का यांना?
पावसाळा आला की मेंढकं बाहेर निघतात, तसंच निवडणुका आले की जरांगे पाटील बाहेर निघतात.
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा आक्रमक झाल्यात. सरकारला दिलेला अल्टिमेटम संपत आल्यामुळे जरांगेंनी चलो मुंबईची हाक दिली आहे. 29 ऑगस्टला मुंबईकडे कूच करणार असल्याचा इशारा मनोज जरांगे पाटलांकडून देण्यात आलाय. मनोज जरांगे पाटलांच्या मोर्चाची राज्य सरकार धास्ती घेत असल्याचं अनेकदा पाहायला मिळालं. मात्र आता गणेश मंडळांनी देखील जरांगेंच्या मोर्चाची धास्ती घेतली आहे. ऐन गणेशोत्सवात जरांगे मुंबई धडकणार असल्यामुळे कायदा सुव्यवस्था आणि वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जरांगेंच्या मोर्चावर लवकरात लवकर तोडगा काढण्याची मागणी गणेशोत्सव समन्वयक समितीनं केली आहे.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली येत्या 29 ऑगस्टला मुंबईत 27 ऑगस्ट पासून मराठे निघणार आहेत आंतरवलीतून आणि एक रेकॉर्ड पुन्हा या जगात प्रस्थापित होणार आहे. यासाठी कमीत कमी 350 पेक्षा जास्त गावात आजपर्यंत बैठका झालेल्या आहेत आणि या मागची आमची संकल्पना आहे की एक घर एक गाडी, प्रत्येक घरातून एक गाडी मुंबईसाठी निघणार आहे.
मुंबईत मराठ्यांविरोधात रणनीती आखण्यात आल्याचा आरोप जरांगे पाटलांकडून करण्यात आलाय. दरम्यान यावेळी जरांगेंनी सरकारला देखील लक्ष्य केलंय. तसंच मुंबईत जाऊन आरक्षण घेऊन येणार असल्याचा विश्वास देखील जरांगे पाटलांकडून व्यक्त करण्यात आलाय. तर मनोज जरांगे पाटलांना मुंबईत जाळायचे असल्याचा आरोप ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी केलाय.
त्याला आता आम्ही 29ला मुंबईला चाललोत ना, त्यांनी आखणी केली वाटतं गोव्यात, सगळे ओबीसीचे तिकडे नेले आणि त्यांच्याच पक्षाचे ओबीसीचे, बाकीचे ओबीसीत जात नाहीत, त्यांच्या पक्षाचे ओबीसी तिकडे नेले, त्यांचे कानं भरलेत वाटतं मराठीच्या विरोधात दंगल करा म्हणून.
महाराष्ट्राचं वातावरण बिघडवलं कुणी, बेकायदा मागण्या केल्या कुणी, घेईन तर ओबीसी मधूनच घेईन, ओबीसीच्या नेत्यांना टार्गेट केलं कुणी, ओबीसींची घरदारं जाळली कुणी, ओबीसीच्या लोकांवर हल्ले केले कुणी. मग आता 29ला मुंबईत जाऊन मुंबईची जाळपोळ करायची आहे का यांना? गुप्तचर विभागाला, मुंबईच्या महाराष्ट्राच्या गृह विभागाला माझं सांगणं आहे की तुमच्याकडं गुप्तचर विभागाचा रिपोर्ट असेलच, या जरांगेला अंतरवली सराटीमध्ये उपोषण करू द्या, आंदोलन करू द्या, मुंबईकडे 29च्या तारखेला जाऊ देऊ नका, अशी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे.
जरांगे पाटलांच्या मोर्चावर भाजप आमदार परिणय फुकेंनी सडकून टीका केली आहे. पावसाळा आला की मेंढकं बाहेर येतात असं म्हणत बोचरी टीका करण्यात आली आहे.
मला असं वाटतं की जसं पावसाळा आला की मेंढकं बाहेर निघतात, तसंच निवडणुका आले की जरांगे पाटील बाहेर निघतात.
आणि जरांगे पाटलांना ज्या प्रकारे जरांगे पाटील आधी स्टेटमेंट करायचे किंवा आता स्टेटमेंट करतात आहे, मला असं वाटत नाही त्यांना मराठ्यांना आरक्षण किंवा मराठ्यांना न्याय देण्याचं काम काही करायचं आहे. त्यांना फक्त ओबीसी आणि मराठ्यांमध्ये भांडणं लावण्याचं काम करायचं आहे, तेढ निर्माण करण्याचं काम करायचं आहे आणि कुठेतरी सगळ्या माध्यमातून स्वतःची पब्लिसिटी करून घेण्याचंच काम आहे. ज्या प्रकारे मागच्या वर्षभरात ते वागले निवडणुकीच्या आधी दोन्ही लोकसभेच्या आणि विधानसभेच्या, आणि मला असं वाटतं की मराठा समाजाचा मोठ्या प्रमाणात जो पाठिंबा त्यांना मिळाला होता तो आता ओसरता उचलला आणि फार कमी प्रमाणात लोक त्यांच्यासोबत आहे आणि म्हणून कुठेतरी स्वतःचं अस्तित्व टिकवण्याकरता ते या प्रकारचं स्टेटमेंट ते करतात आहे.
मराठा आरक्षणासंदर्भात मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्याची मागणी जरांगे पाटलांकडून करण्यात आली आहे. जरांगे पाटलांनी यासाठी उपोषणाचं हत्यार देखील उपसलं होतं. मात्र सरकारनं वेळ मागितल्यानंतर जरांगे पाटलांनी त्यांचं उपोषण स्थगित केलं. मात्र आता थेट गणेशोत्सवात मुंबईत धडकण्याचा इशारा जरांगेंनी दिलाय. त्यामुळे गणेश मंडळांनी जरांगेंच्या मोर्चावर मार्ग काढण्याची मागणी केली आहे. त्यामुळे जरांगेंच्या मोर्चावर मार्ग निघणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.
Zee 24 Taas.